मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुमित्रा हा जानकीला विचारत असतो, वहिनी तू या व्हिडिओचं काय करणार? कारण जानकीने जानकीने सर्व काही ऐश्वर्याकडून वदवून घेतलेलं असतं की ते दागिने तिने कशा प्रकारे चोरले ते. तर सर्व काही व्हिडिओ तो काढलेला असतो. तर जानकी म्हणत असते, आहे त्याच्या मागे खूप मोठं खूप मोठी स्टोरी आहे आणि तेव्हाच मी हे हे व्हिडिओ यूज करणार. तर इकडे सुमित्रा मात्र खूपच रडत असते आणि म्हणत असते, आता काहीच नाही होणार. तर इकडे तर सुमित्रा नानाला म्हणत असते, अहो सर्व काही जानकीला माहीत आहे, पण यामध्ये जानकीसुद्धा काहीच करू शकणार नाही, आपलं घर जाणार आता, असं म्हणत सुमित्रा खूप रडत असते. पण नाना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि तिथेच तिथे सारंग उभा असतो. तर सारंग नानाचं सर्व काही बोलणं ऐकत असतो आणि त्याला कळतं नाना कोणत्या तरी कड्याबद्दल सांगत आहेत म्हणून. तर तर सा सारंग हा पूर्णपणे नानाचं बोलणं ऐकतो आणि सर्व काही ऐकूनच तो ऐश्वर्याकडे जातो आणि ऐश्वर्याला सांगू लागतो. तर ऐश्वर्याला सांगू लागतो नाना काहीतरी कड्याबद्दल सांगत होते म्हणून. तर ऐश्वर्या ते ऐकून खूप धक्का होतं, कारण ऐश्वर्या म्हणत असते नक्कीच त्या कड्यामध्ये काहीतरी असणार आहे असं म्हणतच तर लगेच ऐश्वर्या ती कडं शोधण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे सारंग मात्र गपचूपपणे ऐश्वर्याचं बोलणं ऐकून घेत असतो. तर ऐश्वर्या म्हणत असते, तर ऐश्वर्या ते कड कड्यामध्ये काय आहे नेमकं ते शोधण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे जानकी ही घरी आलेली असते आणि तिथे देवघर असते. तर देवघराला एक लॉक असतं, तर ते तोडण्याचा ती प्रयत्न करत असते. खूप प्रयत्न करून ते लॉक तोडल्या जातं आणि त्यानंतर जानकी त्यामध्ये बघते तर त्यामध्ये खूप मोठी प्रॉपर्टी असते. कारण जानकीला ही प्रॉपर्टी घेऊन स्वतःचं घर समृद्ध स्वतःचं घर वाचवायचं असतं. त्यामुळे जानकी ते सर्व काही बघते तर जानकी खूप खुश होते. तर इकडे इकडे बंगल्यावरती लोकं आलेले असतात आणि सर्वांना घराबाहेर काढत असतात. तर सुमित्राला मात्र हाताला धरून तो बिल्डर घराच्या बाहेर काढतो आणि सुमित्राला ढकलून देतो. तेवढ्यातच समोरून जानकी येते आणि जानकी ही सुमित्राला हातात सुमित्राला पकडते. तर सर्वांना ते बघून खूप मोठा धक्का बसतो, कारण जानकी नेमकं काय करणार हे कुणाला काहीच माहिती नसतं. कारण एवढे मोठे पैसे जानकी तर नाही देऊ शकणार असं सर्वांना वाटत असतं. त्यामुळे जानकी आता कसं तिचा बंगला वाचवणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.